Lokrashtra News Network.
अरे, वीज आमच्या हक्काची.
पैसे भरतोय आम्ही. बोलवा खाली सगळं. चला ना, खाली हात हो, साहेब. सगळा स्टाफ बाहेर काढा. अजिबात अजिबात नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा आमच्यावर.
ऐका साहेब, एवढा सोपा विषय नाही. ज्या संविधानाची प्रत मागे लावली त्या संविधानाचं पहिलं वाक्य काय लिहिलंय? आम्ही भारताचे लोक, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी. कशाला इक्वॅलिटी? कुठं इक्वॅलिटी देशामध्ये? तुमच्या महावितरणाने या शेतकऱ्यांना सगळ्या वस्तीवरच्या लिहून देऊ द्या की तुम्ही या देशाचे नागरिक नाही आणि तुम्हाला ही संविधान तुमच्या हक्काचं, मूलभूत हक्काचं संरक्षण करू शकत नाही.
वडूजमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा महावितरण कार्यालयात हंगामा.
आम्ही घरी जातो.
शेती वाहिनीवरील घरगुती कनेक्शनवरील सक्तीच्या भारनियमन विरोधात आंदोलन. शेती वाहिनीवरील घरगुती कनेक्शनवर केले जाणाऱ्या सक्तीचा भारनियमन विरोधात खटाव तालुक्यात गेली 15 दिवस लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात होती. 2 ते 3 वेळा अधिकाऱ्यांना समजावून सांगून सुद्धा भारनियमन बंद झाले नव्हते. त्यामुळे आज आक्रमक होत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय महावितरणच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. कार्यकारी अभियंता श्री मस्के यांना धारेवर धरत कार्यकर्त्यांनी कृषी वाहिनीवरील घरगुती कनेक्शन सक्तीचे भारनियमन कधी बंद करणार तेवढे सांगा असं म्हणत गोंधळ घातला. थ्री फेज कनेक्शनला सध्या 4 ते 6 तास लोड शेडिंग केलं जात आहे. खरीप हंगामात पिके अंतिम टप्प्यात आहेत, त्यांचं मोठं नुकसान होत आहे. दुसरीकडे सिंगल फेज कनेक्शनवर सुद्धा महावितरण वीज वितरण कंपनीनं भारनियमन सुरू केलं आहे. त्यामुळे मळ्या भागांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना अंधाराचा सामना करावा लागत असून विद्यार्थ्यांची अभ्यास करताना कुचंबना होत आहे. त्याचबरोबर सध्या ग्रामीण भागामध्ये चोरांच्या अफवांचा पेव फुटलाय. त्यामुळे तातडीनं शेती वाहिनीवरील भारनियमन बंद करावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना महावितरण कंपनी कार्यालयांना टाळं ठोकेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. राज्यात 1000 मेगावॅटचा तुटवडा आहे, त्यामुळे सक्तीच्या भारनियमनाला सामोरं जावं लागत आहे. तुमच्या भावना तातडीनं वरिष्ठ कार्यालयांना कळवून सक्तीचं भारनियमन बंद करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन देण्यात आलं. यावेळेला मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आला होता. दरम्यान पावसाळा सुरू असताना जर विजेचा तुटवडा होत असेल, सत्तेत असताना भाजप सरकारनं काय केलं हा आमचा सवाल आहे. ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस केवळ वेगवेगळ्या घोषणांच्या योजनांच्या घोषणा करत असतात, मग त्या फसव्या असतात हे उघड झालंय. पावसाळ्यात एवढा मोठा विजेचा तुटवडा निर्माण होत असेल तर सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत वीज निर्मिती क्षेत्रामध्ये काहीच सुधारणा केली नाहीये. त्यामुळे हे सरकार बदलल्याशिवाय पर्याय नसल्याचं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी व्यक्त केले. यावेळी प्रदेश युवा सरचिटणीस सूर्यभान जाधव, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहर प्रमुख महेश गोडसे, तालुका पक्षाध्यक्ष वैभव पाटील, कोर कमिटी सदस्य संतोष बागल, सोशल मीडिया प्रमुख अमोल मोरे, अजय पाटील यांच्यासह विविध गावचे स्वाभिमानी पदाधिकारी आणि महिला शेतकरी उपस्थित होते.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
तुमचा जे कोण वरचा अधिकारी आहे तो आजपर्यंत आम्हाला कळलं नाही नेमकं वर म्हणजे किती वर आहे ते.
कळालंच नाही.
त्या देशाच्या आत आहे, अमेरिकेमध्ये आहे का कुठे युगांडामध्ये आहे का उत्तर ध्रुवावर आहे?
वर कोण आहे ते कळालंच नाही.
त्या ऑपरेटरला सबस्टेशनच्या गेलं विचारलं तर वरून आले म्हणतो. तुमच्या ऑफिसला फोन केला, वरून आले म्हणतो.
त्याला सबस्टेशनला विचारलं का तू सबस्टेशन ओव्हरलोड आहे का, तर नाही म्हणतो, सुरळीत चाललंय सबस्टेशन. तुम्ही जे 8 तासाच 10 तासाच देताय त्याच्या व्यतिरिक्त बी लाईट जाते अजून शेतीवाहिनी, ती बी आम्हाला मान्य नाही होणार, ती बी गेली नाही पाहिजे. त्यासाठी काय पर्याय व्यवस्था करायची तुम्ही ठरवायचं.
आमचं भांडण तुमच्याशी नाही. एमएसईबीचे इथल्या भागातले तुम्ही अधिकारी म्हणून तुमच्याकडे आलोय, मंत्रालयात जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या ज्या ज्या कोणी वरिष्ठ असतील ज्यांच्याकडून तुम्हाला मेसेज येतात त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक उत्तर येऊ द्या. आम्ही तुम्हाला शांततेचं सहकार्य करू.
वडून महिला चावली ती लाईट गेल्यामुळं आज इथं आमच्यामध्ये महिला उपस्थित आहेत, त्यांना विंचू चावलाय तुमच्या या गलथान कारभारामुळे. समस्या तुम्हाला उघडून सांगतोय.
बोनसचं प्रमाण वाढलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोण म्हणतोय देत नाही.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.